नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. वीस रुपयात दोन लाखांचा विमा तुम्ही काढलात का? शासनाची अभिनव योजना. मे महिन्याच्या अखेरपर्यंत भरावा लागतो प्रीमियम. योजनेसाठी वार्षिक बारा रुपयांचा हप्ता. पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांना एकशे तीस कोटींचे प्रोत्साहन. तीनशे दहा शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित. मुदतीत कर्जाची परतफेड केल्यास मिळणार लाभ. उपसा सिंचनमुळे त्रेचाळीस गावातील शेतकऱ्यांना सिंचनाचा लाभ मिळणार. नरेंद्र भोंडेकर यांनी घेतला आढावा, नियोजन करण्याच्या सूचना. सन्मान निधी नको ना कर्जमाफी, फक्त हमीभाव हवा. विविध संकटांनी शेतकरी त्रस्त, मायबाप सरकारकडून निव्वळ आश्वासने. शासनाने शेतमालाला योग्य हमीभाव द्यावा, शेतकऱ्यांची शासनाने काळजी घ्यावी. पीक विम्याची रक्कम मिळालीच नाही, शेतकऱ्यांची व्यथा. पेरणीची घाई नको, शंभर मिलीमीटर पाऊस होऊ द्या, कृषी विभागाचे आवाहन. शंखी गोगलगाय नियंत्रणासाठीही सुचवले उपाय. कीटकनाशकांच्या खरेदीत कृषी आयुक्तालयाचा घोटाळा, तिप्पट दराने खरेदी, विजय वडेट्टीवार यांचा आरोप, चौकशी करण्याची केली मागणी. बीडमध्ये गरजवंत शेतकऱ्यांना मोफत बियाणे वाटप. छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक दिनानिमित्त नितीन धांडे यांच्या वतीने अभिनव उपक्रम. तेजा फोर हिरव्या मिरचीला पहिल्या दिवशी साडे दहा हजार रुपयांचा भाव. आमठाणा मार्केटमध्ये खरेदीस प्रारंभ, उन्हाळी मिरचीची आवक सुरू. शेतकरी आक्रमक होताच महावितरणचे अधिकारी वटणीवर, हनवतखेडा परिसरात केली पाहणी, ठिय्या आंदोलन न करण्याचे केले आवाहन. खरीपासाठी पाणी उपलब्ध होणार, नियोजन बैठकांचे सत्र सुरू. सिंचन प्रकल्पात पाणी साठा शिल्लक, बाराशे हेक्टरपर्यंत पाणी देण्याची क्षमता. यंदा चांगला पाऊस, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांनी काढले पंचांग, आजपासून मृग नक्षत्राला सुरुवात, परंतु शेती हंगामासाठी पैसे आणायचे कुठून? कांद्यामुळे पुन्हा भाजपचा वांदा, राज्यातील जागा घटल्या. शेतकरी विरोधी भाजप सरकार ही प्रतिमाही झाली बळकट. उत्पादनात घट झाल्याने भाजीपाला महागला. लसूण दोनशे, कोथिंबीर एकशे ऐंशी तर शिमला दोडके ऐंशी रुपये किलो. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.